म्हणजे भारताने Pakistan चे launchpad उडवलेले आहेत. Pakistan च्या पाकव्याप्त काश्मीर किंवा Pakistan च्या भूमीवरती त्याचा हा व्हिडिओ समोर आलेला आहे. भारताने हल्ला करत Pakistan चे launchpad उडवलेले आहेत. अर्थात हा ड्रोन हल्ला होता की क्षेपणास्त्र हल्ला हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये, मात्र भारताने हे launchpad उडवलेले आहेत. अखनूर भागातनं घेतलेली ही दृश्य आहेत. अखनूरच्या सीमेलगत Pakistan चे जे लॉंचपॅड्स होते ते लॉंचपॅड्स भारतानं उडवलेले आहेत आणि त्याचीच ही दृश्य समोर आलेली आहेत. भारताने त्यावर हल्ला केल्यानंतर या ठिकाणी मोठा मोठा स्फोट झालेला आहे, आग लागलेली आहे आणि आगीचे लोट, धुराचे लोट आपल्याला आकाशात उडताना दिसत आहेत. या हल्ल्यानंतरचा हा व्हिडिओ समोर आलेला आहे. भारताने Pakistan चे launchpad उडवलेत. गेले दोन दिवस Pakistan कडनं भारतावरती ड्रोन हल्ला करण्यात येतोय आणि याच ड्रोन्सचे launchpads या भागामध्ये होत असले होते अशी माहिती सध्या समोर येते आणि तेच भारताने उडवलेले आहेत. शिवाजी काळे आपल्याला अपडेट देतात. शिवाजी, हा नवा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. भारताने हे launchpad उडवलेत, कुठल्या भागातली ही कारवाई आहे?
जी माहिती मिळते त्यानुसार सियालकोट भागातली ही कारवाई असल्याचं सांगण्यात येत आहे. टेररिस्ट launchpad आहेत, त्याच्यामध्ये माहिती मिळते आहे की अखनूर एरियामध्ये अशा पद्धतीने बी एस एफने हे जे आहे ते डिस्ट्रॉय केलेलं आहे आणि आता ही माहिती जी समोर येते त्याचे व्हिडिओ आपल्या समोर पाहायला मिळते स्क्रीनवरती. The terrorist जे आहे त्या म्हणजे दहशतवादी जे आहेत त्या दहशतवाद्यांनी अशा पद्धतीने ही कारवाई केली होती आणि आपल्या जे एअर defense सिस्टीम असो किंवा border security फोर्स असो त्यांनी हे जे launchpad आहेत किंवा डागलेल्या मिसाईल आहेत त्या सगळ्या ज्या आहेत ते नष्ट केल्याचं पाहायला मिळतंय.
खूप मोठी कारवाई भारताकडून, ज्या पद्धतीने मिसाईल्स आणि ड्रोन्सचे launchpad या भागामध्ये होते सीमेलगत, आपल्याला शिवाजी माहिती देत होते. सियालकोट भागामध्ये हे लॉन्चपॅड्स होते ज्यावर भारतानं हल्ला केलेला आहे आणि ते लॉन्चपॅड्स उद्ध्वस्त केलेले आहेत. एक्सक्लुझिव्ह व्हिज्युअल्स आपण Pudhari Newsवरती बघितलेले आहेत. अखनूरच्या सीमेलगत Pakistan चे जे launchpad होते ते भारतानं उडवले आहेत. सियालकोट भागातली ही कारवाई आहे. Pakistan च्या सियालकोट भागामध्ये भारतानं हे लॉन्चपॅड्स उडवून लावलेले आहेत. भारतानं हा हल्ला नेमका कसा केलेला आहे, ड्रोन्सच्या सहाय्यानं की क्षेपणास्त्र या ठिकाणी डागलेत हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र त्या ठिकाणी मोठा स्फोट झालेला आहे आणि त्या ठिकाणी स्फोटानंतर आग लागलेली दिसून येते.
इकडे Pakistan च्या जम्मू सीमेजवळचे सुद्धा launchpad भारतीय सैन्याने उडवले आहेत. Pakistan च्या पोस्ट भारतीय लष्करानं उद्ध्वस्त केल्या आहेत. या भागातही launchpad होते अशी माहिती समोर आहे आणि त्याचा सुद्धा व्हिडिओ समोर आलेला आहे. याही ठिकाणी मोठा स्फोट झालाय, मोठी आग लागलेली आहे. अखनूर जवळच्या सीमेपेक्षाही जम्मूच्या सीमेलगतची ही दृश्य ही अधिक विदारक दिसत आहेत. याही ठिकाणी भारतीय लष्करानं हल्ला करत Pakistan चे जे लॉन्च पॅड्स होते, पाकिस्तानी चौक्या ज्या होत्या, ज्या पोस्ट होत्या त्या उद्ध्वस्त केलेल्या आहेत. दहशतवाद्यांना ज्या ठिकाणाहून मदत मिळत होती, त्याचा launchpad सारखा वापर होत होता, त्या भागात भारतानं हा पिन पॉइंटेड हल्ला केलेला आहे. भारतावर ड्रोन आणि क्षेपणास्त्रांच्या मदतीने Pakistan हल्ला करत होतं आणि भारताने आता त्याच्या मुळावरच घाव घातलेला आहे. क्षेपणास्त्र, ड्रोन्स यांचे जे लॉन्च पॅड्स होते त्यावरती भारतानं हल्ला करत ते उद्ध्वस्त केले आहेत. सियालकोट आणि जम्मू भागामधली ही दृश्य आपल्याला दिसत आहेत. Pakistan च्या सियालकोट भागामध्ये हा हल्ला झालेला आहे. त्याचबरोबर जम्मू सीमेलगत सुद्धा जे पाकव्याप्त काश्मीरमध्ये लॉन्च पॅड्स होते तिथे सुद्धा हल्ला करत भारतानं एकूणच या आगळीकीच्या मुळावर घाव घालण्याचा प्रयत्न केलेला आहे.